एकमेव अशी रेसिपी आहे की त्यामध्ये कुठलेही जास्तीचे मसाले न वाटण घाटण हे काहीही न करता ह्याची चव फक्त शिजण्यावरच आहे. मसूर शिजवण्याची पद्धत जमली आणि मसाले योग्य प्रमाणात टाकले गेले तरच ही अख्खा मसूरची रेसिपी अगदी ढाबा स्टाईल बनली जाते. चवीलाही तितकीच अप्रतिम लागते, खाणारे खातच राहतील. नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी अख्खा मसूर रात्रभर भिजत ठेवला होता. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. आता अख्खा मसूरला बनवायचं म्हटलं की तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक चमचा जिरे, दोन चमचे अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे, थोडंसं हिंग. आता इथे मी जेवढा आपला akkha masoor आहे तेवढाच कांदा मी कापून घेतलेला आहे. अख्ख्या मसूरची खासियतच ती आहे की जेवढा मसूर असेल तेवढा कांद्याची क्वांटिटी ठेवायची, तरच मसूर एकदम ढाबा स्टाईल परफेक्ट होतो आणि चवीलाही तितकाच चवदार लागतो. इथे कांदा मात्र एकदम गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अर्धा कच्चा कांदा अजिबात ठेवायचा नाही. अर्धा कच्चा कांदा जर ठेवला तर अख्खा मसूरच्या भाजीची टेस्टच बदलते, चवच लागणार नाही. त्यामुळे कांदा जेवढा शिजवाल तेवढीच भाजी ही ग्रेव्हीदार होणार. तर पहा, कांदा भाजत भाजत बऱ्यापैकी कांदा भाजलेला आहे. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद. हळद जास्त वापरायची नाही, नाहीतर भाजीला कलरच येत नाही, त्यामुळे हळदीचं प्रमाण थोडंसंच ठेवायचं. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा. कांदा लसूण मसाला टाकल्याने भाजीला चव मात्र अप्रतिम येते. जर नसेल तर काळा मसालाही वापरू शकता. इथे मी कलर येण्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता ह्यामध्ये akkha masoor टाकून मसाल्यामध्ये छान एक ते दोन मिनटं मंद गॅसवरती परतून घ्यायचं, त्याची चव आणखीनच वाढते. आता ह्यामध्ये पाणी टाकताना मात्र गरम पाणी करूनच टाकायचं आहे. पाण्याची क्वांटिटी आपल्याला जेवढी पातळ किंवा घट्ट ठेवायची त्यानुसार टाकायचे. तर इथे मी तीन ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आता हे दिसायला पातळ दिसत असेल, पण अजून आपल्याला भाजी शिजवायची, त्यामुळे एवढं पाणी लागतंच. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून छान मस्त गदगद उकळी येऊ द्यायची.
अर्धा चमचा गरम मसाला टाकून वरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी मंद गॅसवरती शिजायला ठेवायचे. तर इथे बघू शकता मस्त आपला अख्खा मसूर शिजलेला आहे. हा मसूर शिजवण्यासाठी मला कमीत कमी अर्धा तास लागला, कारण थोडासा मसूर गाळा करायचा होता. गॅस मी मंदच ठेवलेला आहे. आता ह्याला आपण तडका देऊया. तडका देण्यासाठी इथे मी दोन चमचे तेल घेतले. तेलाऐवजी तूप किंवा बटर टाकून फोडणी दिली तर अतिशय भन्नाट ही रेसिपी लागते. आता ह्यामध्ये लसूण ठेचलेला टाकायचा आहे, दोन तीन हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट टाकून थोडंसं हलवून घ्यायचं. इथे आता मी गॅस बंद केलाय. आता हा तडका आपण ह्या अख्खा मसूरमध्ये घालणार आहोत. तडका देऊन वरती झाकण ठेवून एक दोन मिनटं किंवा पाच मिनटं आणखीन मंद गॅसवरती ठेवायचं आहे, म्हणजे तडक्याचा फ्लेवर त्यामध्ये छान उतरतो. तर पहा पाच मिनटं झालेले आहेत. अख्खा मसूरही बघू शकता मस्त शिजलेला आहे आणि भाजीची क्वांटिटीही बघू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. ही भाजी थंड झाली की आणखीनच घट्ट होत जाते, त्यामुळे भाजीची क्वांटिटी एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. अगदी ढाबा स्टाईल घरगुती पद्धतीने कमी मसाले वापरून अगदी चमचमीत अशी अख्खा मसूरची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.